स्वच्छता ही सुंदरतेची गुरुकिल्ली आहे. घर क्लीन तर मन क्लीन म्हणतात बघा मैत्रिणींनो, तशातला भाग आहे. तर घर आणि तुम्ही अंगण हे नेहमी स्वच्छ ठेवत जा, हे प्रत्येक गृहिणींची जबाबदारी असते बघा मैत्रिणींनो. तर घर अंगण स्वच्छ ठेवणे आनंदाने नांदा. जिथे स्वच्छता असते तिथे सुख नांदते. नित्यांदा नको कचरा, नको अव्यवस्था, मनही शांत होते. निरोगी स्वच्छ घर सुंदर घर हाच खऱ्या सुखाचा मार्ग, हाच खरा दागिना आहे बघा मैत्रिणींनो. आणि खऱ्या सुखाचा मार्ग हाच खरी कमाई कमाई असते. स्वच्छ स्वच्छ आणि समाधान असणाऱ्या घरात देव नेहमी वास करतात म्हणे मैत्रिणींनो बघा. तर मग मी आज डीप क्लिनिंग करण्यासाठी म्हणजे काढले होते रूम वगैरे स्वच्छ करण्यासाठी. म्हटलं उद्या मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, तर मग तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूयात मैत्रिणींनो. तर हे बघा, मग मी अगोदर मुलांची रूम घेतली होती स्वच्छ करण्यासाठी, तर तुम्ही पाहू शकता. तर हे बघा शिवाजी महाराज आहेत, त्यांना पण मी स्प्रे करून पुसून घेतले मैत्रिणींनो. हे कपाट डोर पण पुसून घेतले असे. त्यानंतर मिरर म्हणजे विंडोचे मिरर पण क्लीन करून घेतले कोलिनचे स्प्रे मारून मैत्रिणींनो, त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता. तर मैत्रिणींनो आपण जसं हात फिरवत जातो, जसं की आपण स्वच्छ करत जातो, तसे तसे फर्निचर पण शायनिंग मारते बघा मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता. नाहीतर मग त्याचा कलर पण आपल्याला असा थोडासा काळपट डल झालेला दिसतो बघा मैत्रिणींनो. तर तुम्हाला पण असं वाटतंय का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. तर आपण असं दर चार दिवसाला आठ दिवसाला मी तर क्लिनिंग करत असते बघा मैत्रिणींनो. हे पाहू शकता मी हे मिररच्या मागचं पण कपाट स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे बघा हे असे दिसत होते. नंतर घरामध्ये मुलं म्हटलं की पसारा हा होणारच. मग मी नंतर हॉलमध्ये गेले होते मैत्रिणींनो. हे बघा आमच्या हॉलमध्ये पण एक कबड आहे, तर ते पण क्लीन करून घेऊयात म्हटलं आता लगेच हातासारखं. तर तुम्ही पाहू शकता तिथे आम्ही काय शोपीस वगैरे आणि किचनचं काही नसा लागायचं म्हणजे नवीनच आहेत ते खोके कबशी वगैरे ते, मग ते इकडे ठेवलेले आहेत आम्ही बॉक्स असे पॅक करून, म्हणजे पॅकिंगच आहेत ते, आणि काही शोपीस वगैरे ठेवलेले आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही क्लीन केल्याच्यानंतर किती छान फ्रेश वाटत होतं मैत्रिणींनो. आणि मग मी त्यानंतर लगेच आमचे असे साऊंड बॉक्स वगैरे ठेवलेले होते ते पण मग मी क्लीन करून घेतलं मैत्रिणींनो, लगेच झाडू वगैरे मारून घेतलं तिथं पण. हे बघा अशा प्रकारे.
असं स्वच्छ नेहमी म्हणजे जर आठ पंधरा दिवसाला करत राहिलं की घर पण स्वच्छ राहतं आहे. हे आमचा फिश पॉट आहे मैत्रिणींनो, छोटासा माझ्या मुलांनी आणलेला. त्याच्यामधले मासे काही राहिलेच नाहीत, मरून गेले. मग म्हटलं लगेच बेसिंगच्या खालचा पण कप्पा आपण क्लीन करून घेऊयात. तर हे बघा, मग मी हे इथलं एक एक सामान असं बाजूला केलं मैत्रिणींनो आणि इथलं पण म्हणजे साफ करून घेतलं लगेच. आणि साफ करून घेता घेता म्हटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं. ट्यूब हे फर्निचरमध्ये लावायची ट्यूब आहे मैत्रिणींनो, तिथं कॉक्रोचेस वगैरे होत नाहीत आणि बाकीचे पण असं कीटक वगैरे ट्रॉल्या म्हणा किचनच्या, त्यामध्ये हे पेस्ट करायचे मैत्रिणींनो, म्हणजे कुठलेही कि किडे वगैरे होत नाहीत. तर हे आम्ही असं ऑनलाईन मागवलेले आहेत मैत्रिणींनो, दोनशे ऐंशी रुपयाला चार भेटतात त्या. तर तुमच्या पण इथे फर्निचर असेल तर तुम्ही म्हणजे नक्की ट्राय करा. हे क्वालिटीचं आहे मैत्रिणींनो आणि छान आहे, म्हणजे मी तर हे यूज करते बघा. हे बघा, मला तुम्हाला पेस्ट करताना व्हिडिओ म्हणजे मला काढता नाही आला मैत्रिणींनो, माझ्या मोबाईलवर कॉल आलेला होता त्यामुळं. तर हे बघा, मग मी हे असं प्रकारे कपाट पण क्लीन करून घेतलं खालचं. तर हे बघा मैत्रिणींनो, छान दिसत आहे की नाही क्लीन केल्याच्या नंतर. म्हटलं आता लगेच बेसिंग पण मग मी धुवून घेतलेलं होतं स्वच्छ करून. म्हटलं आता माझ्या मुलांची तुम्हाला एकदा बेडरूम दाखवावी मैत्रिणींनो, स्वच्छ केल्याच्या नंतर ती कशी दिसते ते. तर हे बघा मैत्रिणींनो, स्वच्छता घरामध्ये केली की एक आपल्याला मनाला वेगळीच प्रसन्नता वाटते बघा. आणि त्यानंतर मग पूजा वगैरे करायची म्हटलं की मग म्हणजे घर क्लीन तर मग तुमची पूजा पण तितकीच भावते बघा मनाला आणि प्रसन्न वाटते मैत्रिणींनो. आणि तुमचं घरच जर स्वच्छ नसेल आणि तुम्ही देवधर्म जर करत असाल तर तुम्हाला ते मनाला भावणारच नाही. तुम्ही असं ट्राय करून बघा मैत्रिणींनो. आणि मग मी नंतर बेडरूममध्ये आले होते इकडे, म्हटलं बेडरूम पण लगेच आता हातासारखी क्लीन करून घेऊया. वाटू लागलं होतं आता लेट होऊ लागला आहे, राहू द्यावी म्हणून, पण परत म्हटलं एकदा की राहून गेलं तर मग ते राहूनच जाईल, नंतर पण आपण करणारच नाहीत, मग उद्या पण वेळ भेटणार नाही मैत्रिणींनो. मग त्यामुळं मग मी लगेच हातासारखी ती पण बेडरूम पुसून घेतली बघा, स्वच्छ करून घेतली. हे आमचं बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूमचा डोर होता, तो पण लगेच मी क्लीन करून घेतला इकडं. आणि आमचं बेडरूम काही एवढं घाण होत नाही मैत्रिणींनो, मी रोजच्या रोज साफसफाई करत असते त्यामुळं ते स्वच्छच राहत आहे. आमची फक्त मुलांचीच बेडरूम तेवढी घाण होती. मग मला साफ करता करता आमचे कंगवे थोडेसे घाण झालेले दिसले, मग मी ते लगेच बाथरूममध्ये घेतले होते मैत्रिणींनो स्वच्छ करण्यासाठी. आपण जेव्हाचे ते तेव्हा जर का अशा छोट्या छोट्या वस्तू क्लीन करत गेलोत ना मैत्रिणींनो, आपलं घर पण स्वच्छ राहतं आहे, क्लीन राहतं आहे बघा. हे बघा अशा प्रकारे. आणि आपण आज आज उद्या उद्यावर जर ढकलत राहिलो तर मग ते तसंच राहून जाते बघा मैत्रिणींनो, मग दुसरंच काम येते आपल्याला.
तर त्यामुळं तुम्ही पण असं छोट्या मोठ्या वस्तू तुम्हाला डोळ्याला घाण झालेल्या दिसल्या की मग तुम्ही पण त्या लगेच क्लीन करायला घेत जा बघा. जसं की किचनमधला काही एखादा डब्बा म्हणा, एखादी भरणी म्हणा, आपण जेव्हाचे तेव्हा साफ करत राहिलो की मग घर पण आपलं क्लीन, स्वच्छ, सुंदर दिसतंय बघा मैत्रिणींनो. आणि जिथं स्वच्छता असते तिथे म्हणतात ना घरामध्ये म्हणजे सुख, शांती, समाधान वगैरे येतात येतं म्हणून असं पहिलेचे लोक म्हणायचे बघा पूर्वीचे. तर हे बघा अशा प्रकारे मी क्लीन केलं मैत्रिणींनो. आणि मग आता म्हटलं माझं थोडंसं ते निरम्याचं पाणी उरलं होतं, गरम पाणी, म्हटलं आता लगेच बाथरूममध्ये टाकून घेऊया आणि बाथरूम पण आपण क्लीन करून घेऊया. तर हे मी अशा प्रकारे क्लीन करत होते. मग म्हटलं आता माझा शॅम्पू पण तुम्हाला शेअर करूयात. तर हे बघा ॲलोवेराचा शॅम्पू आहे मैत्रिणींनो तो, तर खूप छान आहे असा आयुर्वेदिक, डॅन्ड्रफ वगैरे होत नाही, केस गळत नाहीत. हे बघा मग मी आता लगेच स्वच्छ झाल्याच्या नंतर आंघोळ पण करून घेतली, देवपूजा करून घेतली मैत्रिणींनो. म्हटलं आता चला तुम्हाला दाखव, मी स्वयंपाक पण करत होते. तर मी अशा प्रकारे डाळ फ्राय करून घेतली होती, इकडे भात लावला होता. हे बघा मी भाकरी पोळ्या ह्या सकाळीच करून घेतल्या होत्या मैत्रिणींनो. मग म्हटलं चला आज बाजरीची भाकरी होती तर म्हटलं त्याच्यासोबत हिरवी मिरचीचा, हिरवा टोमॅटोचा ठेचा करून घेऊया मैत्रिणींनो. हे कोणाकोणाला आवडतंय बरं का असं म्हणजे हिरव्या टोमॅटोचा आणि हिरवी मिरचीचा ठेचा, मला सांगा बरं का मैत्रिणींनो. मला कालची आमची शिळी बाजरीची भाकरी होती तर मला त्याच्यासोबत म्हटलं आता ठेचा करून घ्यावा म्हणजे छान लागते मैत्रिणींनो, म्हणून मग मी त्याच्यासोबत असं हिरवी मिरचीचा ठेचा करत होते. मी आज वांग्याचं भरीत पण केलं होतं मैत्रिणींनो, टोमॅटोची चटणी केली होती मुलांना टिफिनला सकाळी. आणि हे बघा माझा ठेचा पण झालेला आहे. आणि म्हटलं त्याच कढईमध्ये लगेच आता आपण ही ओली हरभऱ्याची भाजी पण करून घेऊयात. आणि मग मी त्याच्यामध्ये जिरे लसूण असा टाकून घेतला. तर ही ओली हरभऱ्याची भाजी ना मैत्रिणींनो इतकी छान लागते ना, ताजी ताजी फ्रेश अशी. आणि ती तुम्ही जेव्हा वाळवून ठेवून त्याची करतात ना तर ते काही म्हणजे आम्हाला इतकी आवडत नाही, म्हणजे तुम्हाला आवडते आवडत असेल पण आमच्या इथे अशी ओलीच आवडती बघा मैत्रिणींनो. मग मी ती अशी कढईमध्ये टाकून घेतली आणि म्हटलं त्याला असं मिक्स करून घेतलं मैत्रिणींनो. आणि आता म्हटलं त्याच्यावरती मीठ सोडून घेऊया. आणि मीठ सोडून मग मी एकदा हलवून घेतलं आणि वरती झाकण ठेवणार आहे मैत्रिणींनो आता. हे बघा. आणि मग मी झाकण ठेवून म्हटलं ते वाफ ती येतोपर्यंत आता किचन म्हटलं की किचन काउंटर घाण होणारच मैत्रिणींनो. मग मी त्याच्यावरती पाणी मारून घेतलं थोडंसं, म्हटलं ते भिजल तोपर्यंत आपलं भाजी होऊस तर. मग ती छान अशी वाफली होती. म्हटलं आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट आणि कूट टाकून घेऊया. मी लाल तिखट आणि कूट हे सुरुवातीला कधीच टाकत नाही मैत्रिणींनो, कारण की ते कढईला चिटकून बसते आणि मग त्याचा करपट वास हा भाजीला लागतो, त्याची ओरिजिनल टेस्टच लागत नाही बघा मैत्रिणींनो. त्याच्यामुळं मग मी असं वरतून टाकत असते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझा किचन वट्टा पण क्लीन झाला बघा मैत्रिणींनो, किती छान स्वच्छ. ही मी उद्याची तयारी केलेली होती मैत्रिणींनो. उद्या लागणारं सामान घासून ठेवलं होतं भांडे. तर म्हटलं आता नैवेद्य पण दाखवून घेऊया देवाला. हे बघा, मग नैवेद्य दाखवला. मला पण एवढी भूक लागली होती, ताक करून घेतलं, शिळी भाकरी, आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी माझी प्लेट. मग माझं जेवण झालं, बाहेर आले मी थोडंसं उन्हाला की मला हे माझा मनी प्लॅन्ट दिसला मैत्रिणींनो. एके दिवशी माझ्याकडनं आमच्या कुंडीतला मनी प्लॅन्टचा म्हणजे तुकडाच तुटला होता बघा, ते एकदम छोटा होता. मग मी त्याला मला काही टाकून द्यावं वाटलं नाही म्हणून मी त्याला एका डब्यामध्ये पाणी टाकून ठेवलं होतं मैत्रिणींनो. तर त्यालाही बघा किती छान मुळे आलेले आहेत खालून, आणि त्याला वरती पण किती छान फ्रेश असे पानं म्हणजे आलेले आहेत, कवळे कवळे. तर म्हटलं आता ह्याला काय करावं, ते मोठं झालं होतं आणि त्याला डब्बा छोटा पडू लागला होता. मग मला एकदम लक्षात आलं, म्हटलं सकाळी आपण फिश पॉट काढलेला, तर त्याच्यामध्ये जर हे आपण असं हॉलमध्ये जर ठेवलं तर किती छान दिसेल ना. खाली त्याच्यामध्ये आर्टिफिशियल फ्लावर आणि खाली व्हाईट त्याला पॉट आणि वरती ही ग्रीन ग्रीन. तर हे बघा मैत्रिणींनो किती छान दिसत आहे ना. तुम्हाला पण आवडला आहे का तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर. आणि तुम्हाला माझा आणखीन कुठला व्हिडिओ बघायला आवडेल, ब्लॉग आवडेल, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.